25 ठाणे लोकसभेसाठी आज ऐरोलीमध्ये या ठिकाणी मतदान होत आहे. आज मतदान केंद्रावरती 18 वर्ष पूर्ण झालेली युवती आपल्यासोबत आहे. मॅडम, आज आपण या ठिकाणी आलात, वोटिंग करता पहिल्यांदा काय सांगाल?
छान वाटलं पहिल्यांदा वोटिंग करून, स्वतःचा हक्क बजावला, बरं वाटलं.
आज आपण देशाच्या भवितव्यासाठी एक चांगला प्रयत्न या ठिकाणी पाऊल उचललंय. नेमकं काय सांगाल, देशाचे भविष्य आपल्या हातात आहे, असंच लोकांनी पुढे यायला पाहिजे कसं वाटतं?
हो, असंच लोकांनी पुढे येऊन मत दिलं पाहिजे आणि स्वतःचा हक्क बजावला पाहिजे.
आज या ठिकाणी बघितलं तर आपल्यासोबत अजून ज्येष्ठ नागरिक आहे ज्यांनी पहिल्यांदा सकाळी 6:30 वाजता येऊन या ठिकाणी वोटिंग केले. जे समाजसेवक देखील आहेत, त्यांनी अनेक प्रकारचे सामाजिक कार्य केले. सर, काय सांगाल, आज या ठिकाणी वोटिंग केलं आपण?
आपण स्वतंत्र भारताचा नागरिक आहे, त्यामुळे हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि या दिवशी प्रत्येक कर्तव्यनिष्ठ नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे. उद्याच्या समृद्ध आणि बलशाली भारत देशासाठी प्रत्येक 18 वर्ष वयापासून तर अगदी वयोवृद्धापर्यंत प्रत्येकाने मतदानाचा अधिकार बजावलाच पाहिजे. त्यासाठी तुमच्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्व मतदारांना आवाहन करेल की कृपया घराबाहेर पडा, दुपारच्या वेळेत नका पडू, परंतु सकाळी लवकर बाहेर पडून सायंकाळच्या वेळेत बाहेर पडून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आपण सर्वांनी मतदान करावं हे मी तुम्हाला आवाहन करू इच्छितो. धन्यवाद.
आज या ठिकाणी बघितलं तर संदीप दौंडकर यांची कन्या जी आहे तिने पहिल्यांदा वोटिंग केलंय. त्यांना देखील एक वेगळ्या प्रकारचं फील या ठिकाणी आले. मतदान करण्यासाठी सर्वांनी बाहेर पडावं अशी भूमिका सर्वांनी घेतली आहे. त्यांना विचारा, सर, आपल्याला काय वाटतं, आपल्या मुलींना मतदान केलं?
हे आता ही जी नवीन पिढी आहे हे पुढचं भविष्य आहे आणि त्यांनी मतदान केल्याबद्दल त्यांचा आभार आहे आणि त्यांनी पुढे मोदी साहेबांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनण्यासाठी त्या यंग पिढीचा मोठा हात आहे आणि सगळ्या यंग पोरांनी जास्तीत जास्त मतदान करावे हे मला नम्र विनंती आहे आणि मतदान जास्त व्हायलाच पाहिजे तरच लोकशाही बळकट होऊ शकते. धन्यवाद.
आज या ठिकाणी लोकशाहीसाठी मतदान जे आहे ते मतदान करण्यात आहे. ठाणे लोकसभासाठी आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान होते. नागरिकांनी बाहेर पडावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आहे. धन्यवाद.